घर घेण्यासाठी दिलेले 21 लाख रुपये परत मागितल्याने मिरजेत तानाजी शंकर गोसावी वय 55 मिरज या भंगार विक्रेत्यास मेवण्याने आणि त्याच्या नातेवाईकांनी मारहाण आणि दमदाटी केली. यामुळे तानाजी गोसावी यांनी कीटकनाशक प्राशन केल्याने त्यांना उपचारासाठी सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आले होते. मिरजेत कृष्णाघाट रस्त्यावर भंगार व्यवसाय करणाऱ्या तानाजी गोसावी यांनी त्यांच्या पत्नीचा भाऊ कुमार गोसावी यास घर घेण्यासाठी 2 वर्षांपूर्वी अर्जुन विठ्ठल कोळी राहणार शास्त्री चौक मिरज यांच्याकडून 21 लाख रुपये घेऊन कुमार यास चेकद्वारे दिले. हे पैसे परत मागितल्याच्या कारणावरून कुमार गोसावी यांची पत्नी सुमन आणि मुलगा गोविंद गोसावी यांनी दिनांक 25 रोजी सकाळी 11:30 वाजता कोल्हापूर रोडवर तानाजी गोसावी यांना शिवीगाळ, दमदाटी आणि मारहाण केल्याची तक्रार आहे. याबाबत पोलिसात तक्रार दिल्याने कुमार याचा नातेवाईक जलाल गोसावी आणि उमेश गोसावी यांनी राहणार बेडकिहाळ तालुका चिकोडी यांनी तू कुमार गोसावी यांच्याकडून पैसे मागू नकोस अशी फोनवरून धमकी दिली. यामुळे तानाजी गोसावी यांनी कीटकनाशक प्राशन केल्याने त्यांना उपचारासाठी मिरज सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आले होते. याबाबत गांधी चौक पोलिसात कुमार भरत गोसावी वय 40, सुमन कुमार गोसावी वय 32, गोविंद कुमार गोसावी वय 19, तिघे राहणार कोल्हापूर रोड मिरज यांच्याविरुद्ध गांधी चौक पोलिसात फिर्याद देण्यात आली आहे.
माझं नाव सुरेश शंकर गोसावी, राहणार कोल्हापूर रोड, गोसावी गल्ली, मिरज. माझ्या भावानं त्याच्या मेहुण्याला 21 लाख रुपये उसनेवारी दिले होते आणि ती पैसे मागत असताना त्याच्या मेहुण्यानं, त्याची बायकोनं आणि त्याच्या पोरानं आमच्या भावाला मारहाण केली व कोल्हापूर रस्त्याला मारहाण केली व फरार झाला. याच्यावर शासनाने कठोर ते कठोर कारवाई करावी ही शासनाकडं विनंती आहे. आणि मारहाण केली, शिवीगाळ केल्यामुळं माझ्या भावानं 20 प्रशासन करून महात्मा गांधी पोलीस स्टेशनला आमची FIR नोंद आहे आणि असतानासुद्धा या तिघांनी मिळून कटकारस्थान रचून आणि अनेक साथीदार त्यांचे आहेत, त्यांना शासन व्हावं ही माझी कळकळीची विनंती शासन दरबारी आहे.
मी तानाजी शंकर गोसावी, राहणार घाट रस्ता, 21 लाख रुपये घेतलेले आणि माझा मेहुणा त्यांना मी दिलो आणि पैशापोटी त्याने व्यवहार बोलते ते कुमार गोशीने उडवाउडवीचे उत्तर देऊन त्यांचा पाहुणांना मला फोन करून दमदाटी करायला लावली आणि मला मारहाण केली कुमारने आणि ती बायकोने आणि तिच्या मुलाने. मला न्याय मिळावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि ते मला मारहाण करून मला पैसे बुडवण्याच्या हेतूनं यांनी षडयंत्र रचून हे करून मला मारहाण करून मला मानसिक छळ करून मला कीटकनाशक पिऊन मरावं असं माझी अवस्था करून टाकलेली आहे लोकांनी. गांधी चौक पोलीस स्टेशनमध्ये मी तक्रार दिलेली आहे आणि सदर यांच्याबरोबर कडक कारवाई व्हावी.